रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वक्तव्याशी आम्ही शिवसैनिक अजिबात सहमत नाही आहोत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला वाचवण्याचं, याचं चिन्ह वाचवण्याचं आणि हा पक्ष वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. आणि हे काम करत असताना त्यांना या शिवसेनेच्या 50 आमदारांनी, 13 खासदारांनी पाठिंबा दिलाय आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील लाखो शिवसैनिक आज आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर आहेत. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला आमच्या पक्षात विलीन व्हायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे. राहिला प्रश्न नेतृत्वाचा, तर आमचं ठाम मत आहे की आमचं नेतृत्व आदरणीय एकनाथरावजी शिंदेच करतील, कारण त्यांनी त्यांच्या नेतृत्वाने, त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने या शिवसेनेला पुढे नेण्याचं काम केलंय आणि या महाराष्ट्रालाही नंबर 1 वर नेण्याचं काम जर केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. त्याच्यामुळे आमची शिवसेना आणि आमचं नेतृत्व हे आदरणीय एकनाथरावजी शिंदेच आहे.